Namaste my to family, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर बघा, हा जो व्हिडिओ आहे कशा संदर्भात होणार आहे, तर आपण जे कुमकुमादी तेल बनवलंय, कुमकुमादी 24 कॅरेट गोल्ड सिरम बनवलेला आहे, त्या संदर्भात थोडीशी माहिती मी इथं शेअर करणार आहे. कारण की जेव्हापासून आपण ही तेल बनवलेली आहेत, म्हणजे कुमकुमादी तेल आणि कुमकुमादी सिरम जे बनवलेलं आहे, त्या संदर्भात भरपूर प्रश्न येत आहेत, व्हॉट्सअपला मेसेज करतायत आणि प्रत्येकाला मला सांगत बसावं लागतंय, त्यामुळं हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, आपण दोन प्रकारचे कुमकुमादी तेल बनवलेली आहेत. हा एक प्रकार आहे आणि हा आहे दुसरा प्रकार. तर हे जे दोन्ही तेल आपण बनवलेले आहेत त्यातलं तुमच्यासाठी कोणतं कुमकुमादी तेल योग्य आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येणार आहे. तर बघा, आता हे जे दिसतंय ऑरेंज कलरचं, म्हणजे थोडंसं लालवट ऑरेंज कलर आहे, तर हे जे दिसतंय हे कोणासाठी आहे? ज्यांची Skin खूप जास्त ऑइली आहे किंवा टीनेजर मुली ज्या आहेत त्यांच्यासाठी हे कुमकुमादी तेल आहे. म्हणजेच तुमच्या चेहऱ्यावरती खूप पिंपल येत असतील किंवा चेहऱ्यावरती सकाळी उठल्यानंतर खूप चेहरा तेलकट तेलकट होत असेल त्यांच्यासाठी हे कुमकुमादी तेल आहे. आणि ज्यांची Skin नॉर्मल असेल किंवा ज्यांची Skin खूप जास्त ड्राय असेल त्यांच्यासाठी हे कुमकुमादी 24 कॅरेट गोल्ड सिरम आहे. तर आता कोणासाठी कोणतं हे तर तुमच्या लक्षात आलं. आणि हे शक्यतो बघा, ज्या पण ताई खूप जास्त ड्राय Skin ज्यांची पण असते त्यांच्या म्हणजे त्यांच्या Skin ला रिपेअर करायचं काम खूप फास्ट करतं. यामुळे याचे दोन्हीचे फायदे आता सांगते बघा, दोन्हीचे फायदे कोणकोणते आहेत. तर तुमच्या चेहऱ्यावरचं वांग जास्त ते जाण्यासाठी मदत होते, तुमच्या चेहऱ्यावरचे खोलवरचे डाग जे असतात ते जाण्यासाठी मदत होते, पिंपल यायचं प्रमाण जे आहे ते कमी होतं. आता यासोबत साबण साहजिकच आहे, तो सुद्धा येणार आहे. साबण आहे आपला जे की होममेड बनवलेला आहे. शिवाय चेहरा गोरा करण्यासाठी खूप जास्त हे सिरम जे आहे किंवा हे तेल जे आहे ते मदत करतं. हे तेल पूर्णपणे आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेलं आहे आणि हे जे आहे तुमच्या चेहऱ्यावरती जे पण टॅन जमा झालेला असेल ते सुद्धा रिमूव्ह करण्याचं काम करतं. आता या दोन्हीचे रिझल्ट तुम्हाला किती दिवसात मिळतात, तर या दोन्हीचे रिझल्ट तुम्हाला अवघ्या 7 दिवसामध्ये दिसायला लागतात. तुम्हाला कंटिन्यू फॉलो करायचं, असं नाही की 7 दिवस केलं आणि परत सोडलं. तर साधारणतः तुम्हाला 3-4 महिने तुम्ही हे यूज करा, तुमचा चेहरा जो आहे तो गोरा होईल, चेहऱ्यावरचं जे पण टॅन आहे ते रिमूव्ह होईल, शिवाय डाग सुद्धा जातील आणि वांग जे आहे, वांग जे येतं ते सुद्धा 99% गेलेलं तुम्हाला दिसणार आहे. 1% जे असतं ते असतं वांग, पण असं उघड्या डोळ्याने तर आपल्याला ते वांग जे आहे ते दिसणार नाही याचा वापर जर तुम्ही केला तर. आता बघा, यासोबत एक किट पण आहे, त्या संदर्भात सुद्धा माहिती मी दिलेली आहे. या संदर्भात आपल्याला आपण किट ठेवलेला आहे आणि ते तुम्हाला जर हवं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्यावरती तुम्हाला कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे. आणि यामधलं कुठलंही तुम्हाला सिरम हवा असेल, कुमकुमादी हे रेड किंवा येलो जे आहे त्या या दोन्हीपैकी कुठलंही हवं असेल तर तुम्ही या नंबरवरती जो समोर दिसतोय नंबर त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा मेसेज सुद्धा करू शकता, व्हॉट्सअप नंबर आहे. तर बघा, अशा पद्धतीनं हे दोन्ही सिरम आपण बनवलेले आहेत. कोणासाठी म्हणजे तुमच्यासाठी कोणतं योग्य आहे ते तुम्ही ठरवा आणि त्यानंतर ऑर्डर करा. आता बघा याचे म्हणजे कोण फायदे तुम्हाला लक्षात आले, शिवाय तुमच्यासाठी कोणता हे तुम्हाला तुमच्या लक्षात आलं. आता हे जे आहे कुमकुमादी सिरम यासोबत जे किट येतं त्या संदर्भात माहिती देते. तर बघा किट जे आहे त्यामध्ये 4 वस्तू आहेत. एक पहिली वस्तू जी आहे ती साबण आहे, 100 ग्रॅमचा मोठा साबण येतो. आणि दुसरी वस्तू जी आहे ती हे सिरम आहे. या दोन्हीपैकी एक कुठलेही तुम्ही सिरम घेऊ शकता त्या किटमध्ये. शिवाय तिसरी जी वस्तू आहे ती आहे एक पावडर येते, जे की वांग आणि डागावरती खूप जास्त फास्ट वर्क करते, ती पावडर आहे. पावडरची एक डबी येते. आणि चौथी जी वस्तू आहे ती पावडर भिजवण्यासाठी रोज वॉटरची एक बॉटल येते. या 4 वस्तू तुम्हाला त्या किटमध्ये भेटतात. आणि ज्या पण तुमच्या चेहऱ्याच्या समस्या आहेत, म्हणजे स्किनच्या समस्या आहेत, चेहऱ्यावरती जे पण प्रॉब्लेम्स असतील ते या 4 वस्तूपासून सगळं काही तुमच्या या 4 वस्तू जर तुम्ही वापरला तर सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते कमी झालेले तुम्हाला दिसणारे आहेत. 100% वर्क करतं. बरेचसे म्हणतात की 100% वर्क करतं का, तर 100% वर्क करतं, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर आशा करते लक्षात आला असेल की कुमकुमादी सिरम तुमच्यासाठी कोणतं योग्य आहे, त्याचे फायदे काय आहेत आणि किटमध्ये काय काय आहे, सगळं काही डिटेल सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप जास्त व्हिडिओ मोठा न करता थोडक्यामध्ये सांगितलेला आहे. लक्षात आला असेल तर ठीक आहे, नसेल तर व्हॉट्सअप नंबर तुमच्या समोर आहे, कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.